तुमच्या दोघांसाठी बनवलं mamma. Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आणि जस्ट आता मी आलेले आहे माझ्या किचनमध्ये. आज मी बनवणार आहे खूप सारे Snacks मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी होतील आणि त्याचबरोबर आता होळी पण जवळ आलेली आहे तर त्यासाठी पण होतील. बऱ्याच मुलांना ना आता उन्हाळ्यामध्ये म्हणजे शाळेला सुट्टी पडलेली आहे तर सुट्टीच्या दिवसामध्ये पण मुलांना मधल्या वेळेमध्ये ना खाण्यासाठी Snacks होतात. तर मी आज बनवणार आहे स्नॅक्सच्या खूप साऱ्या रेसिपीज, खूप सोप्या पद्धतीने बनवणार आहे आणि तुमच्यासोबत ते शेअरही करणार आहे. तर जास्त वेळ न घालवता आता मी पटकन Snacks बनवायला सुरुवात करते. आणि तुमचेही मुलं घरी असतील शाळेच्या सुट्ट्यांमध्ये मधल्या वेळामध्ये ना काहीतरी नवीन खायला मागतात ते, तर तुम्ही ते सर्व Snacks त्यांना मधल्या वेळेत खाण्यासाठी ना बनवून देऊ शकता. तर सर्वात अगोदर इथे मी घेतलेला आहे चार वाट्या मैदा. चार वाट्या मैदा म्हणजे हा जवळपास अर्धा किलो मैदा आहे. तर त्यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकायचा आहे एक चमचा भर मी ओवा घेतलेला, तर हातावरती चोळून घ्यायचा आणि तो टाकायचा आहे. या स्टेजला तुम्ही त्यामध्ये थोडासा बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडाही ॲड करू शकतात, पण मी त्यापैकी काही ॲड केलं नाही, शक्यतो नाही गरज लागत. त्यानंतर चार पाच चमचे मी तूप ॲड केलेलं आहे. तुम्ही तेलही ॲड करू शकता. तुपाला वेगळं असं गरम करून घ्यायची काही गरज नाही आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बराच वेळ मिक्स केल्यानंतर त्याची अशा पद्धतीने मूठ वळून पाहायची आहे. जर मूठ व्यवस्थित वळली तर समजायचं की तूप पुरेपूर आहे आणि जर नाही वळाली तर अजून तुपाची त्यामध्ये आपल्याला गरज लागणार आहे. तर मी पुन्हा तीन चार चमचे तूप ॲड केलं आणि जे जो आपला मैदा आहे तो हातावर अशा पद्धतीने घेऊन ना छान असा चोळून घेतला आहे. बराच वेळ चोळून घेतल्यानंतर पुन्हा मूठ वळून पाहायची आहे. तर इथं आपला जो मैदा आहे त्याची छान अशी मूठ वळली जात आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे थोडं थोडंसं पाणी आणि पीठ मळून घ्यायचं आहे. एकत्रच खूप सारं पाणी ॲड करायचं नाही, थोडं थोडंसं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. आणि हे जे पीठ आहे ते थोडंसं ना घट्ट मळायचं, एकदम सैल असं ठेवायचं नाही. हे जर पीठ सैल झालं तर त्याची चपाती लाटताना ते पोळपाटाला चिटकून बसू शकतं आणि त्यापासून आपल्याला जे Snacks बनवायचे आहेत तेही व्यवस्थित बनणार नाहीत. त्यामुळे थोडासा घट्ट असा याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकतात मैद्याचं जे पीठ आहे ते छान असं मळून झालं आहे. त्यानंतर त्याला पुन्हा तुपाचा वरतून थोडासा हात लावून मी मळून घेतलं. आता आपण जे Snacks बनवणार आहोत त्यासाठी प्रत्येक स्नॅक्ससाठी आपल्याला वेगळं असं पीठ तयार करायची गरज नाही.
हे जे आपण एक पीठ मळलेलं आहे त्यापासूनच खूप सारे वेगवेगळे प्रकारचे Snacks आपण बनवणार आहोत. त्यासाठी हे जे पीठ आहे त्याचे मी तीन भाग करून घेतलेले आहेत आणि दोन भाग मी झाकून ठेवले आहेत. त्यातला एक जो भाग आहे किंवा एक जो पिठाचा गोळा आहे तो थोडासा आपल्याला मऊ करून घेऊन अशा पद्धतीने जाडसर लाटून घ्यायचा आहे. एकदम पातळ चपाती अजिबात लाटायची नाही, थोडीशी जाडसर याची ना चपाती लाटून घ्यायची आहे. आपण यापासून ना मसाला काजू बनवणार आहोत. मैद्याच्या पिठाची चपाती लाटून झालेली आहे, पाहू शकता थोडीशी मी जाड ठेवलेली आहे. आणि त्यानंतर घेतलेलं आहे इथं बॉटलचं झाकण. तर यापासूनच आपण आपल्या काजूचा शेप देऊन घेणार आहोत. झाकण जेवढं छोटं तेवढे काजूचा शेप छोटा होईल आणि जर जास्त मोठ्या साईजचा असेल तर काजूचा शेप थोडासा मोठ्या साईजचा होईल. तर तुम्ही इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण आपले मसाला काजू बनवून घेत आहोत. खूप सोपी रेसिपी आहे, खूप झटपट होते, अगदी लहान मुलंही करू शकतात. आणि एकच पदार्थ पण तो वेगवेगळ्या शेपमध्ये जर आपण बनवला ना तर मुलंही अगदी आवडीने खातात. तर सर्व काजू बनवून तयार झालेले आहेत, ते सर्व मी आता एका पेपरमध्ये टाकणार आहे आणि थोडेसे झाकून ठेवायचे म्हणजे बाकीचे पदार्थ बनेपर्यंत हे वाळणार नाहीत. तुम्ही इथे पाहू शकतात किती सुंदर काजू आपले बनवून तयार झालेले आहेत. त्यानंतर आता बाकीचे जे दोन पिठाचे गोळे आपण झाकून ठेवलेले होते त्यातला एक पिठाचा गोळा मी घेतलेला आहे आणि त्याचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत. आणि यापासून आपल्याला जेवढी होईल तेवढी छोट्या साईजची सॉरी पातळसर चपाती लाटून घ्यायची आहे. जेवढी होईल तेवढी पातळ लाटायची, जाडसर ठेवायची नाही. त्यामुळे आपण या पिठाचे ना दोन भाग करून घेतलेले आहेत. तर पातळसर अशी याची चपाती लाटून झालेली आहे. त्यानंतर सुरीने आपल्याला मधून याला कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकतात मी कशा पद्धतीने याला कट करत आहे. तर प्रत्येक चपातीचा हा जो पीस आहे तो ट्रँगल शेपमध्ये कट केलेला आहे आपण आणि थोडासा वेगळ्या पद्धतीचा Snacks यापासून आपण बनवणार आहोत. जे पाहिल्यानंतर तर तुम्हाला वाटेल की अरे बापरे कसं बनवलं असेल, पण हा Snacks बनवण्यासाठी जास्त मेहनत नाही, खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही पाहू शकतात शेवटचा जो भाग आहे चपातीचा शेवटचा भाग तो हाताने पकडायचा आणि अशा पद्धतीने रोल रोल करत जायचा आहे आणि आपले Snacks बनवून तयार आहेत. पाहायला जरी थोडंसं अवघड वाटत असेल तरी करायला एकदम सोपं आहे. तुम्ही पाहू शकता तिथं अशाच पद्धतीने सर्व Snacks बनवून घ्यायचे आहेत. बनल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकतात किती सुंदर दिसत आहेत आणि फ्राय केल्यानंतर तर ते अजूनही छान लागतील खायला. आणि दोन गोळे आपण बनवून घेतले होते याचे, तर त्यातल्या पहिल्या गोळ्याचे मी बनवून घेतलेला आहे. दुसरा जो गोळा आहे त्याचीही मी चपाती लाटून घेतली आणि त्याला पुन्हा ट्रँगल शेपमध्ये अशा पद्धतीने कट करून घेतले.
पुन्हा शेवटचा भाग पकडायचा आणि आतल्या बाजूला रोल रोल करत जायचं आणि बस आपला Snacks बनवून तयार झालेला आहे. तर आपले दोन पदार्थ बनलेले आहेत. त्यानंतर आता शेवटचा जो गोळा राहिलेला आहे त्यापासून आपण अजून वेगळ्या पद्धतीचं Snacks बनवणार आहोत. त्यासाठी या पिठाच्या या गोळ्याचे मी पुन्हा दोन भाग करून घेतलेत आणि पुन्हा होईल तेवढी पातळसर चपाती आपल्याला या ठिकाणी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर घ्यायची आहे सुरी आणि त्याला एकदम बारीक पीसमध्ये अशा पद्धतीने वरपासून खालपर्यंत ना कट करत जायचं आहे. तुम्ही थोडेसे जाडसर ठेवू शकतात किंवा एकदमच बारीक पीसमध्येही त्याला कट करू शकतात, मोठ्या पीसमध्येही कट करू शकतात. तुमच्या आवडीनुसार त्याला तुम्ही आकार देऊ शकतात. पदार्थ एकच आहे, फक्त त्याला आपण वेगवेगळ्या प्रकारे कट केलेला आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे शेप दिलेले आहेत. आणि उभ्या आणि आडव्या पद्धतीने कट केल्यानंतर इथं आपला तिसराही Snacks बनवून तयार झालेला आहे. आता हे सर्व ज्या कापण्या आहेत त्या आपल्याला पेपरवरती काढून घ्यायच्या आहेत. तर जेवढं तुम्ही पातळसर याला चपातीला लाटून घेताल ना तेवढे ते एकदम क्रंची क्रिस्पी बनतील. आणि मी मीडियम पीसमध्ये त्याला कट केले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून थोडेसे लांबटही बनवून घेऊ शकतात. तर दुसरी जी चपाती आहे तीही मी अशाच पद्धतीने लाटून घेतलेली आहे आणि त्याचे हे पीस कट करून घेतलेले आहेत.
तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आपले सर्व Snacks तळण्यासाठी. आणि जोपर्यंत हे सर्व मी बनवत होते ना तेव्हापासून ही आमची मांजर माऊ इथंच बसून आहे.
घेऊन जायचं ते तारेवरती घेऊन जायचं ते.
कुठं घेऊन जायचं? हे टॅरेसवरती नाही घेऊन जायचं. माऊला वाटतं या मी चिप्स वगैरे एवढं सर्व बनवलं होतं ना, सर्व टॅरेसवर नेलं होतं वाळायला, हो की नाही माऊ? हे टॅरेसवर नाही घेऊन जायचं बेटी, हे तु तुझ्यासाठी आणि दादासाठी बनवले मम्माने खायला.
ते खायला
हां, आता होळी आली ना, होळीसाठी पण. काय बोलली माऊ?
पराठा बोलते तू.
पराठा.
हा.
आता होळी आली आणि माऊला आणि राजवीर दादाला शाळेला सुट्टी पण लागणार आहे, हो ना? मग राजवीर दादाला आणि माऊला नुसती भूक लागणार आहे, काय खाऊ काय खाऊ, हो की नाही? म्हणून राजवीर दादासाठी आणि माऊसाठी तुमच्या दोघांसाठी बनवलं मम्माने. मग चला, आपलं तेल गरम झालं, आता फ्राय करायचं ना आपल्याला. सगळ्यात पहिलं कोण खाणार मग सर्व पदार्थ? माऊच खाणार.
मी खाणार.
हा, माझे माऊच खाणार, सगळं माऊलाच आवडतं. हम्म, चला फटाफट फ्राय करून घेऊया आपलं सर्व Snacks. तर कढाईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता सर्व पदार्थ मी यामध्ये फ्राय करणार आहे. पण त्या अगोदर माऊला मी किचन काउंटरवरून खाली उतरवलं आणि तिला सांगितलं की तू जा
हॉलमध्ये थोडा वेळ बस, खेळ तिथे, तोपर्यंत मी तुला खायला बनवून घेऊन येते. कारण मी असं काही बनवत असेल ना तर ती तिथेच बसून राहणार. आणि तेलाचं काम म्हटलं की मुलं त्या ठिकाणी नको, काही ना काही कुटाणा तर होतोच. तर त्यामुळे तिला दिलं मी पाठवून आणि इथे मी सर्व पदार्थ आता फ्राय करायला घेतलेले आहेत. तर पहिला जो पदार्थ आहे आपले कापण्या बोलू शकतो आपण, तर त्या फ्राय करून झालेल्या आहेत. तेलामध्ये चांगल्या गोल्डन ब्राऊन रंग येऊपर्यंत तळायचे आहेत, एकदम क्रिस्पी होऊपर्यंत. आणि त्या काढून घेतलेल्या आहेत. पहा, दोन स्टेपमध्ये मी तळल्या कारण थोड्या जास्त झालेल्या आहेत. तेलामध्ये टाकताना जरी त्या एकमेकांना चिटकून बसल्या तरी काही प्रॉब्लेम नाही. जेव्हा तेलामध्ये पडतं नाही सर्व तर त्या आपोआपच तेलाने एकमेकांपासून सुट्टे होतात. सुरुवातीला जेव्हा तुम्ही ॲड करताल ना Snacks वगैरे तळण्यासाठी तर तेव्हा तेलाची सॉरी गॅसची जी फ्लेम आहे ती हाय ठेवा आणि तळताना थोडीशी मीडियम करा, म्हणजे पदार्थ छान असा तळला जाईल. त्यानंतर आता हा दुसरा पदार्थ घेतलेला आहे ज्याला वेगळा शेप आपण दिला आहे. कुणी जर पाहिलं खाल्लं तर कुणालाही वाटणार नाही की एवढा सोपा आहे हा पदार्थ बनवणं आणि एवढा झटपट बनवून तयार होऊ शकतो. एका बाजूला मी फ्राय करत आहे, दुसऱ्या बाजूला पेपरवर जे मी बनवून ठेवलेले होते ते सर्व एका प्लेटीमध्ये ना काढून घेत आहे. म्हणजे ते तळून झाले की पटकन प्लेटीतले जे आहेत ते तेलामध्ये टाकायला. तर एका पाठोमागे एक असे आता या सर्व जे Snacks आहेत आपले मी फ्राय करून घेणार आहे. आता सगळ्यात शेवटी राहिलेले आहेत ते म्हणजे काजू. तर तेलामध्ये काजू पण टाकून मी पटपट फ्राय करून घेतलेले आहेत. आता सुरुवातीला आपण ज्या कापण्या बनवल्या होत्या त्या तळण्यासाठी आणि हे काजू तळण्यासाठी जास्त वेळ लागला नाही, लवकर शिजले ते, कारण आपण त्याला थोडंसं ना पातळसर कट केलेला आहे किंवा त्याचा शेप तसा आहे. आणि जो दोन नंबरचा पदार्थ बनवला होता ना तो थोडासा ना जाडसर आहे, तर तो तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागला होता, कारण आपण रोल केलेला आहे ना तर त्यामुळे जाडसर त्याचं जे पीठ आहे ना ते झालेलं आहे, त्यामुळे तो तळण्यासाठी हलकासा वेळ जास्त लागलेला. तर इथे सर्व पदार्थ तळून तयार झालेले आहेत, पाहू शकता. ट्रेमध्ये मी काढून घेतलेत, थोडंसं आपण त्याला थंडही करून घेणार आहोत. सोबतच आपण हे जे काजू बनवलेले आहेत आणि दुसरे जे स्प्रिंग रोल टाईप बनवलेलं आहे ना त्याला मसाल्यामध्ये कोटिंग करून घेणार आहोत. तर त्यासाठी आता एक मसालाही मी इथे तयार करणार आहे.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असेही खाऊ शकतात, पण सगळेच पदार्थाला सेमच चव म्हटलं का मग मुलंही कंटाळा करतील खायला, म्हणून मी त्याला थोडंसं ना मसाल्यामध्ये कोटिंग करणार आहे. त्यासाठी इथे एका वाटीमध्ये मी घेतलेलं आहे थोडंसं मीठ, काळी मिरी पावडर घेतलेली आहे, सोबतच चाट मसाला घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी आमचूर पावडरही वापरू शकतात, पण मला ती नाही मिळाली म्हणून मी नाही वापरली. सोबतच थोडीशी लाल मिर्च पावडर घेतलेली आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर अजून एखादा फ्लेवर आवडत असेल तर तोही तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकतात.
आता हे जे आपण काजू बनवून घेतलेले आहे त्यावरती हा सर्व मसाला टाकायचा, चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व मसाला काजूला व्यवस्थित लागला जाईल. एवढा काय जास्त तो मसाला त्याला चिटकत नाही, पण हो थोडासा फ्लेवर त्याचा बाकीच्या स्नॅक्सपेक्षा ना वेगळा होतो. तर सर्व मसाला मी काजूला छान असा कोटिंग करून घेतलेला आहे. त्यानंतर सेम भांड्यामध्ये मी आपले जे स्प्रिंग रोल टाईप Snacks बनवलेले आहे तेही ॲड केलं, त्यावरती हा मसाला टाकला आणि तोही याला छान असा कोटिंग करून घेतलेला आहे. ज्या कापण्या आपण बनवलेल्या आहेत त्याला मी मसाला वगैरे कोटिंग करणार नाही, त्या अशाच खायला छान लागतील. संध्याकाळी तुम्ही चहासोबतही हे Snacks एन्जॉय करू शकतात. मधल्या वेळेतही छोटी भूक लागली असेल मुलांना तर त्यावेळेसही त्यांना खायला देऊ शकतात. घरातील लहानपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच नक्कीच आवडतील. ट्राय केल्या नसतील तर एकदा नक्की ट्राय करून पहा. त्यानंतर हे सर्व थंड झालेलं आहे. तर इथं मी तीन बरण्या घेतलेल्या आहेत. माझ्याकडे प्लास्टिकच्या बरण्या होत्या म्हणून मी त्याचा वापर करत आहे. तुम्ही स्टीलच्या बरण्यांमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये, काचेच्या बरण्यामध्येही भरून ठेवू शकतात. तर होळीसाठी किंवा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी Instant snacks बनवून तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि या सर्व रेसिपी आवडल्या असतील तर घरी नक्की ट्राय करा. ट्राय केल्या असतील तर त्याचा फीडबॅक मला कमेंटद्वारे द्यायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.